मोठं आंदोलन उभं करू. आम्ही सुद्धा शांत बसणार नाही, कारण की आम्ही लढवे आहेत. आजही आमचा समाज खेड्यापाड्या वाडे वस्तीत छोट्या छोट्या घटकांवरती अन्याय होतो, त्यांना त्रास होतो, त्यांचे खून होतात, त्यांचे मर्डर होतात, त्यांच्यावरती अत्याचार होतं आणि म्हणून ते आरक्षण आम्हाला होतं आहे. आम्हाला स्वतंत्र जगण्यासाठी आमचं आरक्षण येते. आज ते सुद्धा आरक्षण होतं, तुम्ही डल्ला मारत असाल तर आम्ही शांत बसणार नाही. नमस्कार. आजचा विषय आहे मराठा आरक्षणाचा. मराठा आरक्षण अनेक दिवसापासून मागणी करत होती आणि ते आरक्षण कशामधून मागत मागते तर ओबीसीच्या कोट्यातून. मी तर म्हणतो जो राज्य शासनाने जो जी आर काढलाय तो जी आर काढलेला नसून तो जी आर आमच्या ओबीसी आणि भटक्या समाजाचा आरक्षणाचा खात्मा करण्याचा जी आर आहे. आणि म्हणून जे राज्य शासनाने जे ज्या पद्धतीने ही खेळ केलेली आहे, ओबीसीला ज्यांनी निवडणुकीला वापरलं आणि ज्या ओबीसीनी या भाजपला सत्तेत आणायचा प्रयत्न केला, सत्तेत आणलं सुद्धा, का आणलं हेच भाजपवाले त्यावेळेस म्हणायचे की ओबीसीची डीएनए भाजप आहे. म्हणजे नेहमी ओबीसीचं गुणगान गायचे आणि नंतर त्याचा केसाने गळा कापायचा. अशा परिस्थितीत त्यांनी आता ओबीसी समोर आणून ठेवलेली आहे. बरं, आरक्षण जर द्यायचं होतं त्यांना तर त्यांना अनेक रस्ते होते ह्या राज्य शासनाला, परंतु ओबीसीच्याच कोट्यातून का आरक्षण दिलं? आम्हाला त्यांना आरक्षण मिळण्यास मिळण्या मिळावं की न मिळावं ह्या भानगडीत पडायचं नाही, परंतु ओबीसीच्याच कोट्यातून त्यांना जी आर का काढण्यात आलं? आणि त्या ऑलरेडी त्याच ओबीसीमध्ये तीनशे ते चारशे समाज आहे आणि ते समाज कुठले, म्हणजे त्या समाजाचं नाव घेतलं तरी त्यांना आवडत नाही. जे सरंजाई मराठे म्हणतो आपण, आज त्या समाजाचं नाव घेतलं तरी त्यांना आवडत नाही. त्या समाजाबरोबर आता हे मराठा समाज येऊन बसले, म्हणजे ते आरक्षण काय आहे? म्हणजे ज्या गावात त्याला अजिबात इज्जत नाही, ज्या गावात त्याला किंमत नाही, ज्याला कामधंदे नाही, ज्यांना विचारलं जात नाही, ज्यांना त्यांच्यावरती वेळोवेळी अत्याचार करायचं, त्यांचा त्यांचा सन्मान न करता, त्यांचा मान सन्मान न करता त्यांच्यावरती अन्याय करायचा, अशा पद्धतीचं त्या काळामध्ये हा आरक्षण त्यावेळेस त्यांना लागू केला होता. नाही त्यांना जमिनी ना संपत्ती नाही काय त्यांचं कुठलंही काय, अशा घटकांबरोबर आज मराठा समाज येऊन बसतोय तर दुर्दैवी आहे. म्हणजे जे निजामी जे मराठा जे म्हणतोय आपण, म्हणजे निजामी मराठे जे म्हणतो ते ते अख्खे निजामीच मराठे आजच्या लेवलला मला असं म्हणायचंय. म्हणजे त्या कुठल्या जातींबरोबर आपण येऊन बसलात, म्हणजे छोट्या छोट्या घटकातले, म्हणजे न्हावी असेल, कोळी असेल, तेली असेल, वडार असेल, भिल्ला असेल, आदिवासी असेल, मसनजोगी असेल, नंदीवाले असेल, अशा बरोबर हाच पाहिलं तर मराठा समाज येऊन बसलेला आहे. वाईट एका गोष्टीचं वाटतं, अनेक वर्षापासून तुमचेच आमदार, तुमचेच खासदार, तुमचेच मंत्री, तुमचेच मुख्यमंत्री, सगळं तुमचंच होतं आणि एवढं असताना सुद्धा तुम्हाला आरक्षण मिळवण्यासाठी ही संख्येची बळ दाखवून, दबाव आणून आणि तुम्हाला आरक्षण मिळवून घेता, तर हे किती लाजिरवाणी गोष्ट आहे. म्हणजे आजच्या या काळामध्ये मराठा समाजाने एक दाखवून दिले, सत्ता, संपत्ती आणि लोकसंख्येच्या जोरावर जे सरकारवरती दबाव आणून आपल्याला आरक्षण कसं मिळवायचं हे त्यांनी जी आर काढून घेतला. बरं, जी आर काढून देणारे तरी कोण होते, म्हणजे त्यांना मदत करणारे कोण होते? त्यांचेच आमदार, त्यांचेच खासदार आणि त्यांचेच मंत्री. परंतु जे भटक्यांमध्ये, जे ओबीसी घटकांमधले लोक जे आहेत, समजा मोठे ओबीसी मधले काही नेते मंडळी असतील कदाचित, त्यांच्या पाठीमागे कोणतरी असतील, समजा अगोदरच आरक्षणाच्या माध्यमातून काही जे मोठे जे ओबीसी वाल्यांचे दडगांज जे पैसेवाले आहेत त्यांनीच खालच्या भटक्यांना दाबून टाकलं, त्यांना बाहेर निघून देत नाही. एकतर आमच्या आमच्यात वेगळ्या पद्धतीने खेळी आणि त्याच्यामध्ये फक्त मराठा आरक्षणाचा विषय हा खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. म्हणजे वाईट एका गोष्टीचं वाटतं, जे भारतीय जनता पार्टी नेहमी म्हणायचं की आमचं ओबीसी मधलं डीएनए आहे, डीएनए आमच्या ओबीसी मधूनच आहे, डीएनए आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य वेळोवेळी वारंवार करत होते. परंतु त्यांचे एक लक्ष देत नाही, हा जिवारी लागलेला विषय आहे. एका समाजाचा तुम्ही ताटातलं जेवण ओढून घेताय, वरवडून घेताय, किती लाजिरवाणी गोष्ट. म्हणजे म्हणजे अनेक वर्षापासून तुमचंच एक हे चाललेलं आहे, तर हे अत्यंत वाईट परिस्थिती आहे. खरं तर या सरकारचा मी जाहीर निषेध करतो की दोन्ही समाजावरती अन्याय करायचा नेहमी प्रयत्न करत आहे आणि दोन्ही समाजाचं तीड निर्माण करून भांडणं लावायचं काम हे सरकार या आजच्या लेवलला केलेलं आहे. त्या सरकारचं मी जाहीर निषेध करतो. म्हणजे एक वडार समाजाच्या घरातून मी येतो, आम्ही दगड फोडणारी माणसं, नाभिक समाज ते त्यांच्या पद्धतीने त्यांचं एक छोट्या छोट्या काहीतरी करून पोटभरचं काम करतं. असे अनेक जाती जमातीचे लोक आहेत, त्यांना नाव त्यांचं घेतलं तरी ह्या निजामी मराठ्यांना राग येतो, त्यांच्यावरती अन्याय घट त्यांच्यावरती घडत राहतं. आणि आज ते आमच्यातूनच आरक्षण आज घेतं जी आर काढून. तर तुमचं पहिल्यांदा जाहीर निषेध करतो. काय बाबा तुमच्यावरती अन्याय घडला होता, तुम्हाला कोण छेडत होतं, तुम्हाला कोण अन्याय करत होतं, कोण अत्याचार करत होतं, तुमच्यावरती कोण शासन करत होतं, हे असं देखील काहीच नाही. असं नसताना सुद्धा म्हणजे तुमच्या संपत्तीच्या जोरावरती आणि सत्तेच्या जोरावरती आणि लोकसंख्येच्या जीवावर संख्येच्या जीवावरती जे दबाव आणून तुम्ही जे काम करताय, तर आजही कळतं आजही कळतं की आजही या तुमच्यासारख्या लोकांमध्ये मनू आजही जिवंत आहे. आणि म्हणून आम्ही आज एवढं सांगू इच्छितो आणि मराठा समाजाला बी सांगू इच्छितो की मराठा समाजाने पहिलं या सत्ताधाऱ्यांना विचारलं पाहिजे, तुम्ही त्यांना सत्ता सत्त्यात आणून ठेवलं, त्यांना का विचारलं नाही? आम्ही म्हणत नाही आरक्षण मिळवणं, तुम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे, पण ते आरक्षण कुठल्या पद्धतीने मिळालं पाहिजे? म्हणजे एवढी मोठी संख्या, लाखोच्या संख्येने जर महाराष्ट्रात एक होऊन जर तुम्हाला जर एवढं धडपड करावं करावं लागत असेल, एवढं पळापळी करून तुम्हाला आरक्षण मिळत असतील, त्या सत्ताधाऱ्यांना एकदा विचारा, त्या मोदींना आणि शहांना एकदा विचारा आणि फडणवीसांना पण एकदा विचारा की ते गरीब ब्राह्मणांना कशा पद्धतीने आरक्षण मिळवून दिलं. कुठलीही त्यांनी कधी आंदोलन करताना त्या गरीब ब्राह्मणांना पाहिलं नाही, कधीही कुठलं त्यांना एक पत्र व्यवहार करते करताना कधी पाहिलं नाही. परंतु त्या गरीब ब्राह्मणांना तुम्ही जे लोकशाहीच्या माध्यमातून जी घटनाची तुम्ही दुरुस्ती करून घटनाची तुम्ही दुरुस्ती करून त्यांना जर त्यांना जर तुम्ही जर आरक्षण देत असाल, मग ह्या मराठा समाजासाठी का तुम्ही दुरुस्ती करून घटनेची दुरुस्ती करून त्यांना आरक्षण दिलं नाही, हे त्यांना मला माझा सवाल आहे. म्हणजे एवढं असताना देखील तुम्ही दुरुस्ती एक छोट्याशा समाजासाठी एवढं मोठं तुम्ही घटनेची दुरुस्ती करून तर तुम्ही त्यांना देऊ शकता, तर मराठा समाजाला का दिलं नाही? माझा सवाल आहे राज्य शासनाला, या केंद्र शासनाला. आणि म्हणून मराठा समाजाला मला सांगायचंय की तुमच्या ताकद आहे का, तुमच्यात हिंमत आहे का त्यांना विचारण्याची?
जर ही जर घटना बदलून जर त्यांना जर आरक्षण देत असतील तर तुम्हालाही आरक्षण त्या माध्यमातून भेटलं पाहिजे होतं, परंतु तुमची हिंमत नाही, कारण की तुमचेच आमदार खासदार मंत्री तिथं लोटांगणं घालतात म्हणून तुमची हिंमत नाही लढायची. ही स्टंटबाजी झालेली आहे, ऑलरेडी ठरवून कार्यक्रम झालेला आहे हा. म्हणजे ह्या पद्धतीचं जे नियोजन झालेलं आहे अत्यंत वाईट परिस्थिती आहे आणि म्हणून आम्ही सुद्धा शांत बसणार नाही. आम्ही लाखोच्या करोडोच्या संख्येने ओबीसी एकत्र होण्याची आम्ही आवाहन करत आहे सर्व ओबीसी समाजाला. आम्ही गुन्हागोंदानी जगत आहोत, आम्ही काबाड कष्ट करून जगत आहोत. आमच्या हक्काचं जर तुम्ही घेत असाल तर आम्ही कदापि सहन करणार आणि शांत बसणार नाही. आम्ही आवाज उठवणार, आम्ही रस्त्यावरती उतरणार, कारण की आम्ही रस्त्यावरचीच आहेत, आम्ही सुद्धा रस्त्यावरचीच आहेत. म्हणून या भाजप सरकारला मला एक सांगायचंय, एका बाजूला म्हणता ओबीसीचं डीएनएच आमचा आहे, भाजपचा आहे, आणि एका बाजूला तुम्ही ओबीसीवरती अन्याय करताय आणि सगळ्यांना तुम्ही कचटेत धरून तुम्ही जर ओबीसीवरती अन्याय करत असाल तर ओबीसी सहन करणार नाही. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा विचाराने आम्ही महाराष्ट्रभर आंदोलन उभा करू, कारण की आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवलाच व्ही पी सिंग पंतप्रधान असताना हे मंडल आयोग लागू करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि आता सुद्धा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर शांत बसणार नाहीत. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर बाळासाहेब आंबेडकर हे अजिबात मराठ्यांच्या विरोधात नाहीत, त्यांना आरक्षण मिळावं, परंतु घटनेमध्ये दुरुस्ती करून जर गरीब ब्राह्मणांना जर आरक्षण मिळत असेल तर तसंच मराठ्यांना सुद्धा त्या दुरुस्ती करून आरक्षण मिळलं पाहिजे होतं. परंतु आमच्या ताटातलं तुम्ही त्यांना त्यांना जेवण दिलं तर आम्ही सहन करणार नाही. म्हणून या राज्य शासनाचा मी जाहीर निषेध करत करत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही मोठं आंदोलन उभं करू. आम्ही सुद्धा शांत बसणार नाही, कारण की आम्ही लढवे आहेत. आजही आमचा समाज खेड्यापाड्या वाडे वस्तीत छोट्या छोट्या घटकांवरती अन्याय होतो, त्यांना त्रास होतो, त्यांचे खून होतात, त्यांचे मर्डर होतात, त्यांच्यावरती अत्याचार होतं आणि म्हणून ते आरक्षण आम्हाला होतं आहे. आम्हाला स्वतंत्र जगण्यासाठी आमचं आरक्षण आहे ते. आज ते सुद्धा आरक्षण होतं, तुम्ही डल्ला मारत असाल तर आम्ही शांत बसणार नाही.
आणि म्हणून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना महाराष्ट्रातले तमाम बहुजनांना आणि ओबीसीचे जेवढे समाज घटकातले जेवढे समाज आहे त्या आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी आम्ही हा लढा देऊ. आणि या शासनाने जे जी आर काढलाय त्या जी आर काढणे काढण्याचा मी जाहीर निषेध करतो. म्हणजे ज्यांना आरक्षण द्यायचंय त्याच्यासाठी तुम्ही घटनेची छेडछाडणी करून आरक्षण मिळवून देता. म्हणजे लाखोची करोडोची मराठा समाजाची जे लोक रस्त्यावर येतात त्यांना त्यातून भेटत नाही हे करून घटनेच्या ह्याच्यातून, आणि तुम्ही काही न करता तुम्हाला ते आरक्षण मिळलं जातं. ह्याचं मी बघून मी तुमचं जाहीर निषेध करत आहे. आणि ओबीसीच्या ताटातलं जे तुम्ही जेवण घेत आहेत ते आम्ही तुम्हाला खाऊ देणार नाही. भविष्यामध्ये आम्ही आंदोलन उभा करणार आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी, कारण की चौऱ्याण्णव पंच्याण्णव या साली व्ही पी सिंग यांचं सरकार असताना आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना सांगण्यात आलं होतं की तुम्हाला काय पाहिजे, पंतप्रधानांनी विचारलं होतं कुठलं मंत्रीपद पाहिजे, काय पाहिजे, तुम्हाला सगळं देतो आम्ही. पण आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी एकच सांगितलं की ओबीसींचा मंडल आयोग हे लागू करा, म्हणजे लोक सगळे चांगल्या पद्धतीने राहतील. अशा पद्धतीचा निर्णय आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस घेतला होता आणि निर्णय दिला. आणि म्हणून आज ज्या पद्धतीने सत्ताधारी वेगळ्या पद्धतीने नाटकं करत आहेत, ज्या खेळ चालू केलेले आहेत, ज्या डोंबरांचा खेळांचा चालू आहे, म्हणजे त्यांचीच माणसं, त्यांचीच सत्ता, त्यांच्यातली सगळे मंत्री, आमदार, खासदार त्यांचेच, उगाच काहीतरी आम्हाला शक्ती प्रदर्शन करून दाखवून काहीतरी मिळवायचं आणि परत आम्हाला छेडायचं, म्हणजे अशा पद्धतीचा एक जे नियोजन या सरकार करतं, या सरकारचं मी जाहीर निषेध करतो. मराठा आरक्षणाला आरक्षण मिळावं या अख्ख्या महाराष्ट्रातल्या तमाम वेगवेगळ्या समाजाची इच्छा होती, परंतु अशी इच्छा इच्छा नाहीये की त्या ओबीसीच्या ताटातलं त्यांना हे मिळावं, हे कदापित कुणी सहन करणार नाही. आणि जे जे कोणी मंत्रिमंडळातले जे ओबीसी समाजाचे नेते, आमदार लाज जरी असेल त्यांना थोडं तरी लाज असेल तर त्यांनी आवाज उठवावं आणि राजीनामा देऊन रस्त्यावरती उतरावं. आज हे नाटक झालेलं आहे, आज दिखावा केलेला आहे. म्हणजे त्यांना बोलवण्यात हे सरकारच होतं, तुम्ही मुंबईत या आणि तुमची ताकद दाखवा आणि ओबीसीला दाखवून द्या की आम्ही आमच्या ताकदीच्या जोरावर आम्ही मिळवलेलं आहे. म्हणजे हे जर भांडणं लावायचं काम जर सरकार करत असेल तर येणाऱ्या काळात तुमचा भुईसपाट करू. ओबीसी सहन करणार नाही. ओबीसीच्या जीवावर तुम्ही सत्तेत गेलेला आहात आणि सत्तेची तुम्हाला जर मस्ती येत असेल तर तुम्हाला रस्त्यावरती आणल्याशिवाय येऊ राहणार नाही. हे ओबीसींनी ठाम जर ठरवलं तुम्हाला या सत्तेतून बाहेर फेकल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात घ्या.
म्हणून आज लाईव्ह येण्याचं एकच कारण आहे, सत्ता, संपत्ती आणि लोकसंख्येच्या जोरावरती ज्यांनी माज केला त्यांचं माज उतरवण्याचं काम हे ओबीसी समाज करेलच. आणि ओबीसी समाज हे एक समाज नाही तर साडेतीनशे ते चारशे घटक त्या ओबीसी मध्ये आहेत. मग साडेतीनशे चारशे घटकांनी जगायचं कसं आता इथून पुढं? मग त्यांना काय मिळणार आता इथून पुढं? म्हणजे ऍक्च्युअली त्यांचं आरक्षणच संपवायचं काम केलेलं आता. म्हणजे तुम्हीच तुमच्या गावात तुमचीच सगळं, तुमची दादागिरी, तुमचाच पैसा, तुमचाच सत्ता, तुमचेच आमदार, तुमचेच खासदार, एवढं सगळं असताना तुम्हाला आरक्षणाची गरज लागली म्हणजे वाईट वाटतं. अरे पण या गोरगरिबांच्या पाठीमागं कुणीच नाही ना. म्हणून आज आम्ही जे सरकारने जे जी आर काढलाय त्या जी आरचं जी आर काढल्याबद्दल त्या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करत आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, ओबीसी घटकाच्या वतीने आम्ही आंदोलन उभा करणार. आम्ही आमचा हक्क मिळवणारच. ज्यांना कोणाला आरक्षण मिळवायचं असेल त्या सत्ताधाऱ्यांच्या, ज्यांनी निवडून आणलं त्या सत्ताधाऱ्यांना सत्तेत आणलं त्या सत्ताधाऱ्यांना विचारा, आमच्यासाठी वेगळं आरक्षण तयार करून त्यांच्याकडून घ्या, परंतु ओबीसीच्या ताटातलं आम्ही आरक्षण देऊ शकत नाही. तुम्ही आमच्यासारखे दगड फोडत नाही, तुम्ही आमच्यासारखे खड्डे खंदत नाही, तुम्ही आमच्यासारखे गावगावात कुठं काम करत नाही, तुम्ही आमच्यासारखे कुठले गटारात उतरत नाही, तुम्ही आमच्यासारखे कुठल्या वाड्या वस्तीत काम करत नाही, कुणी सुताराचं काम करत नाही, कुणी दगड फोडत नाही, कुणी नावीचं काम करत नाही, किंवा कुणी नंदीबैल कुणी नंदीबैलला घेऊन फिरत नाही, किंवा वेगवेगळ्या पद्धतीने अशी कुठलाही समाज तुमचा समाज करत नाही. ज्या समाजाला बघून तुम्हाला राग यायचा, धिक्कार यायचा, आज त्या समाजाच्या मांडीला मांडी चिटकून बसायची तुमचे हे झालेले आहे. त्याच्यामुळे तुम्हालाही आरक्षण मिळालं लखलाभ, तुम्हाला शुभेच्छा. आजपासून आपण सगळेजण भावकी बंधू झालेलो आहेत. आपण सगळे एकत्र गुण मिळून एकत्र मिळून आपण सगळ्या गोष्टी मिळू, एवढंच मी या मराठा समाजाला मी आज सांगू इच्छितो. तुम्हाला तुम्हाला आरक्षण मिळालं, आमच्याबरोबर तुम्ही आलात, गोरीगरबरोबर आलात, गिसाडी, कैकाडी, वडारी, तेली, माळी, कोळी, नंदीवाले, मसनजोगी, छप्परपंथी अशा अनेक जातीचे तुम्हाला जे कधी ऐकायला भेटणार अशा जातीबरोबर तुम्ही आज आज मांडीला मांडी बस घेऊन बसणार आहेत. त्यामुळं तुम्हाला सुद्धा शुभेच्छा. येणाऱ्या दिवसात आम्ही आमचं ठरवू काय नियोजन. नमस्कार, जय बजरंग, जय भीम.